यानंतर पुढील कवयित्री आहेत माननीय rajani duvedi मॅडम.
मी rajani duvedi, chinchwad येथे राहते. आज मला विशेष आनंद इथे होतो आहे, कारण व्यासपीठावरती माझ्या माहेरची एक व्यक्ती बसलेली आहे, ती म्हणजे मीना शिंदे, पूर्वीच्या सोनावणे, बरोबर ना? जोशी बिल्डिंगमध्ये तुम्ही राहत असत. तर मला अतिशय आनंद होतो की एवढ्या मोठ्या कवयित्रींच्या पुढे मला हे सादर करायला मिळत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे बेटी बचाओ बेटी पढाओ. लेक जन्मली आपुल्या घरी, आली जणू अंगणी परी, आनंद फुलांचा सडा शिंपला, तिने सर्वांना लळा लावला. श्री गणेशा करू शिकवण्याचा, गम भन एक दोन लिहिण्याचा, सुसंस्कार करू तिच्यावर आपण, अन घडवू तिला नागरिक सुजाण. शिकून लेक भरारी घेईल, आकाशाला गवसणी घालेल, अंगी असल्या सद्गुणांचा उपयोग करेल स्वज्ञानाचा. मुलाबाळांना शिकवून मग करेल निर्माण सुंदर जग. प्रश्न सोडवेल ती समाजातले, सुख करेल क्षण घराघरातले, देईल धडे सन्मार्गे ती जनतेला, शहाणे करेल सर्व जगताला. विडा घेईल लेकी वाचवण्याचा, संसार चालेल मग सुखी जगाचा. जागे व्हारे प्रत्येक जण, लेकी वाचवू आपण सारे जण. ज्ञानेश्वर शिवाजी घडावया, माऊलीच हवी जन्माया. खूण गाठ बांधून मनाशी, हवी लेक हरेक घराशी. जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाचा उद्धार करी. <clears throat> चला माई चला अक्का, झाला मग विचार पक्का. साखळी जोडू आपण मैत्रीची, लेक वाचवू घराघराची, लेक वाचवू घराघराची. धन्यवाद.
माननीय मीना शिंदे मॅडम यांना मी नम्र विनंती करते, आपण रजनी मॅडम यांचा सन्मान करावा.